नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. तोंडली अशी थोडीशी अशी जाडसर अशी लांब लांब चिरून घ्यायची म्हणजे, आणि ही तोंडली चिरून होत आहेत तोपर्यंत काही गोष्टी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यामध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणे, लांब चिरलेला कांदा, यानंतर सुकं खोबरं, लसूण, आलं. आता हा मसाला सगळा वाटून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, जसं तिखट आवडत असेल तसं, थोडीशी हळद, धने पावडर, जिरे पावडर. आणि आता आपल्याला तोंडलेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. आता अगदी थोडं तेल घ्यायचं, यामध्ये जिरे, कढीपत्ता, हिंग आणि हा जो मसाला आपण तयार केला होता चार ते पाच चमचे मसाला, मीठ चवीनुसार, काळा मसाला, थोडी साखर, तोंडले, बारीक चिरलेली कोथिंबीर.